अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार Rohit Pawar हे अजित पवार यांनी पक्षात बंड केल्यानंतर जास्तच आक्रमक भूमिका बजावू लागलेत, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आली आहे. शरद पवार समर्थक पक्षातील स्पेस भरून काढण्याची जबाबदारी Rohit Pawar यांनी स्वतःहूनच खांद्यावर घेतली आहे, असंच म्हटलं जात आहे. नुकतेच त्यांनी पुणे ते नागपूर अशी 800 किलोमीटरची संघर्ष यात्रा काढली, तर निवेदन देण्याच्या निमित्ताने नागपूर विधानसभा भवनासमोर जोरदार वादावादी देखील झाल्याचे पाहावयास मिळाले. विधानसभेत देखील त्यांनी कंत्राटी भरती, आरोग्य विभागाचे प्रश्न यावर आक्रमक भूमिका घेतली. मात्र यात आपण पाहाल की आमदार Rohit Pawar यांनी एका नंदी बैलालाच सरकारबद्दल प्रश्न विचारलेत आणि Rohit Pawar यांच्या म्हणण्याप्रमाणे उत्तर नकारार्थी आलंय. पहा व्हिडिओ.
या अधिवेशनामध्ये या सरकारकडनं सामान्य लोकांना काय मिळालं एवढं सांगा.
नाही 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 म्हणतो, नाही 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 म्हणतो.